Balbharti कथा विश्व, पुस्तक चौथे, यातली ही छान अशी कविता या बालांनो. या बालांनो, एक पुंगीवाला जादूगर एका नगरातील मुलांना दुसऱ्या अद्भुत सृष्टीत बोलावत आहे. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. या बालांनो सारे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्त बसे तोची फसे, नवभूमी दावीन मी, या नगराला लावून या, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालांनो सारे या, लवकर भरभर सारे या, या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालांनो सारे या, लवकर भरभर सारे या. खळखळ मंजुळ गाती झरे, गीत मधुकर चहूबाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे रसही गळे. खळखळ मंजुळ गाती झरे, गीत मधुर चहूबाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे रसही गळे. पर ज्यांचे सोन्यांचे ते रहावे हेरावे, तर मग कामे टाकून या, नवीन बघाया ही दुनिया. या बालांनो सारे या, लवकर भरभर सारे या, तर मग कामे टाकून या, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो सारे या, लवकर भरभर सारे. पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना, पंख फडकती घोड्यांना, मौज दिसे ही थोड्यांना. पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना, पंख फडकती घोड्यांना, मौज दिसे ही थोड्यांना. चपलगती हरिण किती, देखावे देखावे, तर मग लवकर धावून या, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, तर मग लवकर धावून या, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. छान अशी कविता या बालांनो या रे या. या बालांनो, भा. रा. तांबे यांची ही कविता. पुस्तक चौथे यातील ही सुंदर अशी दुसरी दुनिया. एक जादूगर मुलांना दुसऱ्या अद्भुत सृष्टीत बोलावत आहे. त्याचे हे बोल, त्याचे हे गीत, छान अशी शब्दरचना, छान असे गीत. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.